नमो बुद्धाय, जय भीम. सकाळचा टाईम आहे. न्याहारी झाली होती सगळ्याची. न्याहारी करून सगळेजण वावरात गेले होते. कीटकनाशकाची फवारणी मारायची होती आश्रयच्या बाबाले, त्याच्यानं ते सकाळीच गेले होते. त्याच्यासोबत सासू सासरे निघून गेले होते वावरातच. तर पसारा तसा पडेल होता नाश्त्याचा, त्या न्याहारीचं करून दिलं. न्याहारी करून ते गेले. मग ते गेल्यावर मी आश्रयला पहिले झोपू घातलं. तो झोपल्याशिवाय मला एकही काम करता येत नाही, म्हणून त्याला पहिले झोपू घातलं आणि मग पसारा आवरायला या खोलीत आली होती. म्हणजे दोन खोल्या साईडला बांधलेल्या आणि एक किचन रूम हे वेगळी बांधली. तर इथं आली मी, नंतर पहिले सगळा पसारा आवरला. काही शिल्लक कागद होते एक्स्ट्राचे, ते बाजूला केले. ते मधात जे दिसते तुम्हाला ते लाकूड आहे, म्हणजे आश्रय आंघोळ करायचा राहिला होता, तर आश्रयसाठी पाणी ठेवलं होतं चुलीवर. बाकी सगळ्याच्या झाल्या होत्या आंघोळा, तर त्याच्यासाठी चुलीवर पाणी ठेवलं होतं, म्हणून ते लाकूड तसंच ठेवलं मी. पसारा आवरून झाला, सगळे भांडे मी बाहेर नेऊन ठेवले होते, कारण आम्हाला भांडे घासायला तर ती जागा नाही, बाहेर अंगणातच भांडे घासायला लागतात. तर बाहेर अंगणात भांडे नेऊन ठेवले होते आणि स्वयंपाक खोलीत वापस आली, कारण मला डब्बा करून द्यायचा होता. आता वावरात सगळे गेले म्हटल्यावर फक्त न्याहारी करूनच गेले होते. हिले जेवण तर पाहिजेच, डबा तर पाहिजेच, म्हणून त्यासाठी पहिले डबा बनवायचं प्रयत्न, पहिले डब्बा बनवणं चालू केला. तर पहिले पीठ काढून घेतलं, चुरून घेतलं. आता मधामधात काही व्हिडिओ मला स्टॉप झाला, काहून की आश्रय मधातच उठत जायचं, त्याला झोका द्यासाठी म्हणून मला दुसऱ्या खोलीत या आली होती मी. तर त्याच्यानं मधामधात मला काही थोड्या वेळासाठी व्हिडिओ थांबावा लागला. मग थांबणं आणखीन चालू केला, थांबवलं, आणखीन चालू केला. आणि मी आत्ता नवीन नवीन व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, त्याच्यानं मला एवढं एडिटिंग तर काही जमत नाही. तर तुमच्याजवळ काय आयडिया असतील एडिटिंगसाठी किंवा तुमच्या याच्यापेक्षा चांगला चांगला बेटर मस्त जर व्हिडिओ बनवत असाल तुम्ही, तर मला तुमच्या इकडून टिप नक्की द्या. मला नक्की सांगा की तुम्ही व्हिडिओ कसं बनवता, कसा व्लॉग बनवता, कसं काय एडिट करता, कारण मला एवढं जमत नाही. तुम्हाला आणखीन काही गोष्टी तुमच्यासाठी मी आणखीन काही आणेल व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.